नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे श्रावण सोमवार स्पेशल आणि महाराष्ट्राची खासियत असणारी पुरणपोळी. तेलावरची पुरणपोळी लाटण्यासाठी खूप अवघड असते असं म्हणतात, पण मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे त्या वापरून जर पुरणपोळी बनवलीत तर अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तर एकदम परफेक्ट बनेल. अगदी मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण असणारी टम्म फुगणारी पुरणपोळी बनवून तयार होईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम कुकरमध्ये 1 वाटी डाळ, 2 चम्मच तेल, 1/4 चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करू. त्यानंतर 4 ते 5 वाटी पाणी घातलं आणि मीडियम फ्लेमवर कुकरला 2 शिट्ट्या देऊन घेतल्या. डाळ आपल्याला अगदी जास्त शिजवायची नाही आणि अगदी कच्चीही ठेवायची नाही, त्यामुळे मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या दिल्यानंतर खूप छान डाळ शिजून तयार होते. तोपर्यंत आपण पोळीसाठी आटा मळायला घेऊ. तर मी येथे 1 वाटी डाळीसाठी 1.5 वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे. चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केले आणि थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ मळत असताना चपातीच्या पिठापेक्षा जास्त वेळ मळावं लागतं. हे पीठ आपण जितकं जास्त मळू, जितकं जास्त लूज करू तितके पुरणपोळी लाटताना सोपी पडते. तर मी थोडं थोडं पाणी घेत याला पूर्ण लूज करून घेतलं आहे. जितकं लूज होईल तितकी लाटण्यासाठी पुरणपोळी सोपी बनते. पीठ मळून छान मऊ झाल्यानंतर याला आपण थोडा मार देऊ. तर अशा पद्धतीने 5 ते 6 वेळा आपटून आपटून मारले. आता जितका मार खायचा तितका खाऊन झाला आहे. याला थोडंसं तेल लावू वरून आणि रेस्ट देऊ. तर पीठ बघू शकता अशा पद्धतीने ताणलं गेलं पाहिजे, ओढल्यानंतर लगेच तुटलं नाही पाहिजे. त्यानंतर आपण याला झाकण लावून अर्धा ते पाऊण तासासाठी रेस्ट देऊ. तर आता डाळ ही छान शिजली असेल, 2 शिट्ट्या होऊन वाफी गेली होती. डाळ बघू शकता छान आतपर्यंत शिजली आहे पण मोकळी आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे आणि याच्या वरचे जे पाणी आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी काढून घेणार आहोत. या डाळीमधील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे.
डाळीमध्ये पाणी शिल्लक राहिलं तर पुरण पातळ बनतं आणि पुरणपोळी लाटता येत नाही, त्यामुळे सर्व पाणी काढून घेऊन हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी बारीक केलेला गूळ ॲड करू आणि डाळ आणि गूळ छान शिजवून घेऊ. डाळ आणि गूळ छान शिजण्यासाठी 5 मिनिटं लागली तर छान घट्ट झालं आहे. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची पावडर मी बनवून घेतली आहे, ही 1 चम्मच यामध्ये ॲड करू आणि छान मिक्स करून घेऊ. आता हे पुरण आपण पुरण वाटायच्या चाळणीने वाटून घेऊ.
पुरण गरम गरम असतानाच वाटल्यामुळे खूप लवकर वाटून होते, त्यामुळे मी गरम गरमच चाळणीमध्ये अशा पद्धतीने बारीक करून घेतले. सर्व पुरण बारीक करून झाले, आटाही मळून झाला आहे. आता पोळ्या लाटायला घेऊ. तर पोळ्या लाटण्यासाठी तेलावरच्या पोळ्या लाटणार आहे, त्यामुळे पोळपाटाला, लाटण्याला आणि तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा शक्यतो वापरून वापरून जुना झालेला घ्यायचा, कारण नवीन तव्याला पोळी चिकटते, त्यामुळे जुना तवा घेतला आहे. त्यानंतर आपण पोळी बनवायला घेऊ. तर मी एक आट्याचा छोटासा गोळा घेतला, या गोळ्याची पारी बनवून घेतली. या पारीमध्ये गोळ्याच्या डबल आकाराचं पुरण भरून घेऊ. तर पुरणाचा गोळा या पारीवर ठेवून अशा पद्धतीने आपण दाबत दाबत या पारीमध्ये पुरण भरून घेऊ. अगदी भरपूर पुरण भरून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पोळी लाटताना पहिल्यांदा या गोळ्याला बोटाने हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. थोडासा आकार मोठा होईपर्यंत अशा पद्धतीने हातानेच दाबून मोठी करायची आहे. त्यामुळे पोळीचे आतील जे पुरण आहे ते अगदी काटापर्यंत जातं, त्यामुळे हाताने आपण थोडीशी मोठी करून घ्यायची आहे. तर काही काही पोळ्यांना काटाला पुरण जात नाही, काटाला फक्त आटा राहतो, त्यामुळे हाताने थोडीशी मोठी करून घेतली तर अगदी काटापर्यंत पुरण जातं. त्यानंतर अशा पद्धतीने हलक्या हाताने फक्त काटाला लाटत जायचं आहे. पोळी किती पातळ बनली आहे बघू शकता. तर ही पोळी लाटण्यावरतीच अशा पद्धतीने उचलून तव्यावरती सोडायची आहे. तवा जास्त गरम किंवा जास्त थंडही ठेवायचा नाही, मीडियम गरम करायचा आणि तव्यावरती पोळी सोडून घ्यायची.
पोळी तव्यावरती टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण लो फ्लेमवर पोळी छान भाजत नाही आणि हाय फ्लेमवर पोळी करपते. त्यामुळे मीडियम फ्लेमवर पोळी टाकल्यानंतर खूप छान फुलली आहे, बघू शकता. तर बोटानेच मी याची वाफ घालवून घेतली आणि पलटून घेतली. पोळी पलटल्यानंतरही किती छान फुलली आहे तुम्ही बघू शकता. पिठावरच्या पुरणपोळीपेक्षा तेलावरची पुरणपोळी खूप छान टेस्टी बनते. कोल्हापूरमध्ये तेलावरचीच पुरणपोळी बनते. तर अशा पद्धतीने खरपूस भाजल्यानंतर आपण पोळी लाटण्याने किंवा चमच्याने काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. एक वाटी डाळीमध्ये माझ्या 9 पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. तर गरमागरम पोळी वरून साजूक तुपाची धार खूप छान लागते. किती मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण असणारी पोळी बनवून तयार झाली आहे, बघू शकता. मी हातानेही तोडून दाखवते, त्यामुळे समजेल किती छान मऊ लुसलुशीत बनली आहे. छान पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. आता आपण कटाची आमटीही बनवायला घेऊ. 1 चमचा तीळ, 4 लवंग, 1 स्टार फूल, थोडासा दालचिनीचा तुकडा, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे. जिरे वापरले नसतील तर आमटीच्या फोडणीमध्येही आपण वापरू शकतो. त्यानंतर थोडेसे ओले खोबरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि आल्याचा थोडासा तुकडा. त्यानंतर हे सर्व मसाले भाजून घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. पण हे बारीक करताना आपल्याला देठासहित कोथिंबीर घालायची आहे. देठासहित कोथिंबीर घातल्यामुळे कटाच्या आमटीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर घालण्यास विसरायचं नाही. त्यानंतर मी ठेचून लसूणही घेतला आहे, 4 ते 5 पाकळ्या. फोडणी देण्यासाठी 2 चम्मच तेल गरम करून लसूण, तमालपत्री, अर्धा चम्मच मिरची पावडर आणि 1 चम्मच कोल्हापुरी लाल तिखट मसाला. त्यानंतर आपण कटाच्या आमटीसाठी जो मसाला बनवला आहे तो यामध्ये ॲड करू आणि मंद गॅसवरती छान भाजून घेऊ.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालू आणि आपण डाळीच्या वरचे जे पाणी काढून घेतलं होतं ते यामध्ये ॲड करू. मी येथे डाळीचं पाणी जवळपास अर्धा लिटर घेतलं होतं आणि नॉर्मल पाणी अर्धा लिटर, अशा पद्धतीने 1 लिटर कटाची आमटी बनून तयार झाली आहे. कटाची आमटी बनवल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण 7 ते 8 मिनटं हाय फ्लेमवर आमटी शिजवून घेतली तर खूप छान टेस्ट येते. त्यामुळे हाय फ्लेमवर आमटी छान शिजवून घ्यायची आहे आणि वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली की आपली कटाची आमटी तयार झाली आहे. खूप छान आमटीही बनली आहे, पुरणपोळ्याही बनल्या आहेत. आता नैवेद्याचं ताट भरून घेते. पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.